आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया, News Uncut मध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. महाराष्ट्रातील किल्ल्यांचं संवर्धन करण्यासाठी सरकारनं मास्टर प्लॅन तयार करावा, माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांची प्रतिक्रिया. संजय जगताप यांचा पुणे जिल्हा काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामा. साताऱ्यातील कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा देतोय मृत्यूला आमंत्रण. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यांचं पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ज्येष्ठ वकील उज्ज्वल देवराव निकम, केरळमधील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षण तज्ज्ञ सी सदानंदन मस्ते, माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला आणि प्रख्यात इतिहासकार आणि शिक्षण तज्ज्ञ मीनाक्षी जैन यांची राज्यसभेचे राष्ट्रपती नियुक्त खासदार म्हणून निवड करण्यात आली आहे. यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील मिसिंग लिंक प्रकल्प अभियांत्रिक क्षेत्रातील चमत्कार असून यामुळे मुंबई पुणे प्रवासाचा कालावधी अर्ध्या तासानं कमी होणार आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रकल्पाची पाहणी केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये कर्जमाफीच्या मागणीसाठी एका शेतकऱ्यानं पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तळेगाव येथे हे आंदोलन करण्यात आलंय. बाळू गव्हाड असं या आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्याचं नाव आहे. सरकारनं जर माझं कर्ज माफ केलं नाही तर टाकीवरून उडी देऊन आत्महत्या करीन अशी धमकी या शेतकऱ्यानं दिली आहे. प्रशासन यासाठी काय पावलं उचलणार याकडे आता तळेगाव ग्रामस्थांचं लक्ष लागलंय. जालना तालुक्यात कापूस लागवडीचे क्षेत्र पाच हजार हेक्टरवरून घटले आहे. सोयाबीनच्या लागवड क्षेत्रात यंदा वाढ झाली आहे. जालना तालुक्यात आतापर्यंत त्र्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी टक्के खरीप पेरणी पूर्ण झाली आहे. तालुक्यात या खरीप हंगामात चाळीस हजार पाचशे त्रेसष्ट हेक्टरवर कापूस लागवडीचे नियोजन करण्यात आले होते. त्यापैकी फक्त पस्तीस हजार सातशे एकवीस हेक्टरवर कापूस लागवड करण्यात आली आहे. तर तेहतीस हजार एकशे ब्याण्णव हेक्टरवर सोयाबीन पेरणीचं नियोजन करण्यात आलं होतं. तर प्रत्यक्षात बेचाळीस हजार चारशे पंच्याण्णव हेक्टरवर सोयाबीनची पेरणी करण्यात आली आहे. मागील वर्षी कापसाला योग्य भाव न मिळाल्यानं शेतकऱ्यांनी यंदा कापसाकडे पाठ फिरवल्याचं चित्र दिसून येत आहे.
जिल्ह्यात जवळपास त्र्याण्णव टक्के पेरण्या ह्या पूर्ण होत आलेल्या आहेत. मात्र यावर्षी कपाशीच्या लागवड क्षेत्रामध्ये मोठी घट झालेली आहे.
तर सोयाबीनचं क्षेत्र हे वीस टक्क्याने पेरा वाढलेला आहे. कपाशीचं क्षेत्र घटण्यामागचं कारण मुख्य म्हणजे महागडे बियाणं, महागडे कीटकनाशकं वापरूनसुद्धा नियंत्रणात न येणारी कीड आणि बाजारात कापा कापसाला मिळणारा अत्यल्प दर, यामुळं कापसा कपाशीच्या लागवड क्षेत लागवड क्षेत्रामध्ये मोठी घट झालेली दिसून येत आहे. या उपर सोयाबीनचं क्षेत्र हे वीस टक्क्याने वाढलेलं आहे. सोयाबीनला पण कमी दर मिळतोय, पण उत्पादन खर्च त्याचा आवाक्यात असल्या कारणाने सोयाबीनचं क्षेत्र हे वीस टक्क्याने वाढलेलं आहे.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. साताऱ्यातील बारामती व इंदापूर तालुक्याच्या सीमा जोडणाऱ्या नीरा नदीवरील कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा जीवघेणा ठरतोय. या बंधाऱ्याच्या पुलाला कठडे नसल्यानं अनेक अपघात इथं होत आहेत. काही दिवसांपूर्वीच एक महिला बंधाऱ्यावरून पडून नीरा नदीच्या प्रवाहात वाहून गेली होती. त्यानंतर आता एक चार चाकी गाडी पुन्हा त्याच ठिकाणी वाहत्या प्रवाहात पडली. त्या व्यक्तीचं नशीब बलवत्तर म्हणून त्याचे प्राण वाचले. हे अपघात रोखण्यासाठी संबंधित यंत्रणेनं बंधाऱ्याबरोबरच पुलाचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी होते.
ही सत्य आहे की येत्या पंधरा दिवसात दोन घटना ह्या बंधाऱ्यावर झाल्या आहेत. आमच्या गावातलीच एक मुसलमान समाजातली महिला तिथं पंधरा दिवस पूर्वी तिचा तोल गेला मोटरसायकलवर जाताना आणि ती मृत्युमुखी झाली आहे. आणि आज हे जीप खाली जाणं आणि त्याने वाचणं हे का खरंच काळेश्वरची पुण्य आहे. परंतु खरंच अर्थ सांगायचं की हा बंधारा वाहतुकीचा बंधारा नाही आहे, तरी लोक वापरतात. हा बंधारा इरिगेशनचा पाणी अडवण्यासाठी बंधारा आहे आणि म्हणून आम्ही त्या लोकांचे वाहतूक बरंच आहे की आसू भागातल्या पाच गावातले आसू पंचकृषी म्हटलं तरी सर्वजण बारामती जायला तो बंधाऱ्याचा उपयोग करून घेतात. म्हणून आम्ही माननीय अजितदादांकर मागणी केली ती पुलाची, ती मागणी दादाने स्वीकारून त्याचं मंजुरी दिली, त्याचं टेंडर पण झाले. आम कॉन्ट्रॅक्टर खत्री म्हणून पण नेमणूक केली आहे आणि त्या खत्री कॉन्ट्रॅक्टरनी काम पण सुरू केलं होतं. परंतु शेजारचं ग्रामपंचायत तावशी आहे, त्यांच्या स्मशानभूमीतनं रस्ता ह्या पुलाकरता जाणार होता आणि त्याच्यामुळं त्यांनी तिथं एक स्टे घेतला आहे. आता बुधवारी आम्ही ती बैठक लावली आहे आणि त्या बैठकीत पी डब्ल्यू डीचे लोक, कॉन्ट्रॅक्टर, तावशीचे ग्रामपंचायत बॉडी हे सर्व एकत्र बसून आम्ही कुठलं तर त्यातनं माग काढून हा काम ताबडतोबनं सुरू कर करायची ही आमची भूमिका राहणार आहे.
धुळ्यातील सोनगीर गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाकीमध्ये चक्क मेलेले डुक्कर आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. घडलेल्या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला असून विविध प्रकारच्या प्रतिक्रिया सोशल मीडियावर उमटतायत. ग्रामस्थांना स्वच्छ आणि शुद्ध पाणी पुरवठा करण्याची जबाबदारी असणारी सोनगीर ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या आरोग्याशी खेळतीये का, असा प्रश्न निमित्तानं उपस्थित होतोय. याबाबत सोनगीरच्या सरपंचांसह ग्रामसेवकाशी संपर्क साधला जात असता त्यांनी बोलण्यास नकार दिलाय. गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाकी परिसरात सीसीटीव्ही लावण्याची मागणी समोर आली. गोवा येथील राज्यसभा खासदार सदानंद तानवडे यांनी श्री तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतलंय. श्री तानवडे हे सहकाऱ्यांसह महाराष्ट्रातील अनेक देवस्थानांच्या दर्शन दौऱ्यावर आहेत. यावेळी तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन मनाला शांती मिळत असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. मंदिर संस्थान प्रशासनाच्या व्यवस्थेचं यावेळी त्यांनी कौतुक केलंय. मंदिर संस्थानतर्फे त्यांचा सन्मान करण्यात आलाय. जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध देशपांडे, सुरक्षा निरीक्षक दीपक शेळके यावेळी उपस्थित होते.
आज आम्ही तुळजाभवानी मंदिराला दर्शन घेतलं, भेट दिली आणि एकूण एक चांगला अनुभव. इकडचं प्रशासन, पोलीस असेल किंवा इकडचे पी आर ऑफिस, एक चांगल्या पद्धतीनं एक दर्शनाची व्यवस्था आमची झाली आणि ज्या तऱ्हेने सबंध देशभरातील लोक मोठ्या प्रमाणात इथं तुळजाभवानी आईचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत. आमचा एक चांगला अनुभव आणि एक मनाला शांती वाटण्यासारखं एक चांगलं दर्शन आमचं झालं. धन्यवाद.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूया उर्वरित घडामोडी. नागपूरच्या शिवाजीनगरमधील Raasta पबमध्ये दोन गटांत टेबलवरून वाद होऊन जोरदार मारामारी झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. या व्हिडिओत एका व्यक्तीला तिघे चौघे मारताना स्पष्ट दिसत आहेत. या पबमध्ये अल्पवयीन मुलांना सहज प्रवेश दिला जातो, तसेच रूफटॉपवर खुलेआम मद्यपान केलं जातं असा स्थानिकांचा आरोप आहे. अशा पबवर कारवाईची जोरदार मागणी नागरिकांनी केली आहे. पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय जगताप यांनी आपल्या पदाचा तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. वैयक्तिक कारणास्तव हा निर्णय घेतल्याचं त्यांनी नमूद केलं. हर्षवर्धन सपकाळ यांच्या कार्यालयाकडे ईमेलद्वारे त्यांनी आपला राजीनामा पाठवलाय. संजय जगताप यांनी या निर्णयामुळे पुणे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलंय. तमिळनाडूमधील जिंजीसह महाराष्ट्रातील बारा गडकोट किल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा स्थळांच्या यादीत झालाय. कोल्हापुरात या निर्णयाचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलंय. यावर माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ही अभिमानाची गोष्ट आहे, मात्र आता सरकारची जबाबदारी वाढली असून गडकोट किल्ल्यांचं संवर्धन करण्यासाठी मास्टर प्लॅन तयार करावा असं त्यांनी सांगितलंय. शिवाय महाराष्ट्रातील गडकोट किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश होऊन हे गडकोट किल्ले जागतिक स्तरावर पोहोचण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून आपण प्रयत्न करत असल्याचं संभाजीराजे यांनी म्हटलंय.
दोन हजार सोळा सतराच्या दरम्यान युनेस्कोची जी समितीचे सदस्य आहेत यांना मी स्वतः निमंत्रित केलं आणि मग ते महाराष्ट्रात आले. डॉक्टर शिखा जैनच्या माध्यमातून त्यांना पन्हाळा किल्ला असेल, सिंधुदुर्ग किल्ला असेल, त्यांना आम्ही पटवून दिलं की वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये, जागतिक वारसा स्थळामध्ये आपण का येऊ शकत नाही, राजस्थानचे किल्ले येऊ शकत, मग आपण का येऊ शकत नाही. आणि त्यांना पटल्यानंतर हा प्रोसेस सुरू झाली. मला हेही आनंद आहे की पार्लमेंटमध्ये मी हा विषय घेतला, चांगल्या पद्धतीने मांडलं की बाकीच्या किल्ल्यांना महत्त्व दिलं जातं, पण महाराष्ट्राच्या किल्ल्यांना का जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट केलं जात नाही. पण अतिशय आनंद आहे मला आज की युनेस्कोच्या माध्यमातून आपलं ब्रँडिंग झालेलं आहे जागतिक वारसा स्थळामध्ये शिवाजी महाराजांचे बारा किल्ले. पण त्याच्यावर आपण थांबून चालणार नाहीये. आपला नेक्स्ट स्टेप आणि सरकारची ही जबाबदारी आहे की ब्रँडिंग झाल्यानंतर खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचे हे बारा किल्ले संवर्धन आणि जतन कशा पद्धतीने आपल्याला करता येईल, रायगड मॉडेल प्रमाणे आपल्याला कशा पद्धतीने संवर्धन करू शकतो, ह्याच्यासाठी एक मास्टर प्लॅन करायला पाहिजे.
या बातमीसह वेळ झाली आहे इव्हिनिंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.